नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत धर्मादाय आयुक्तालय 2025 या भरतीचा अपडेट आलेला आहे आणि यामध्ये सगळ्यात जास्त कशासाठी जास्त वॅकन्सीज आहेत आणि कोणता फॉर्म तुम्ही भराल आणि त्यासाठी पात्रता काय असली पाहिजे याबद्दल आपण इथे डिटेल जाणून घेऊया. तर हा जे आहे त्याच्यामध्ये निरीक्षकसाठी काही पदे आहेत आणि जी टोटल आहे त्यामध्ये 179 पदांसाठी या वॅकन्सीज असणार आहेत. तर सर्व सरळ सेवा, तत्पूर्वी ज्या सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती आहेत त्याबद्दल आपल्याकडे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस अवेलेबल आहेत आणि या ज्या बॅचेस असणार आहेत त्या तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईमसाठी असणार आहेत आणि 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहेत. या सर्व बॅचेस तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळतील, तसेच तुम्हाला टेस्टसुद्धा इथे अवेलेबल होऊन जाणार आहेत. त्याच्यामुळे तुमचं काय होणार आहे की तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स देऊ शकणार आहात आणि एक्झामपर्यंत तुमचा जो अभ्यास आहे तो कव्हर झालेला असणार आहे. तसेच तुम्ही सर्व सरळ सेवेचे फॉर्म भरू शकता. एकाच बॅचेसच्या फीजमध्ये तुमचे सगळे फॉर्म्स तुम्ही भरू शकता. तसेच तुम्हाला सर्व रेकॉर्डेड लेक्चर्स मिळणार आहेत, तुम्हाला मल्टिपल रिव्हिजन करता येणार आहे. जर तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल, तसेच तुम्हाला काही क्वेरी असेल किंवा इतर कोणतेही डाऊट असतील तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीशी संपर्क साधू शकता आणि त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करा किंवा 8530121002 002 या नंबर्सवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर जे अपडेट आहे ते आपण इथे आता डिटेल बघूया की हे जे अपडेट आहे ते धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं जे कार्यालय आहे, ठीक आहे, तर याबाबत हे अपडेट आहे. तर यामध्ये कोणती कोणती पदं असणार आहे, तर गट ब अराजपत्रित किंवा गट क अराजपत्रित याबद्दल ही पदे असणार आहेत. तर यामध्ये जे धर्मदाय हे बघा, यामध्ये आयुक्तामध्ये किती आहे त्यांनी सांगितलं की 3 जे आहे ऑक्टोबर 2025 रोजी वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे फॉर्मची जी डेट आहे ते काय आहे, काल ते एक दिवसाआधी आपले सुरुवात झालेलं आहे. 11 सप्टेंबर 2025 पासून या फॉर्म तुम्ही फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेला आहे आणि तुमची जी लास्ट डेट असणार आहे ती 3 ऑक्टोबर असणार आहे. तर या परीक्षेमध्ये याबद्दल आपण पहिले डिटेल जाणून घेऊया की काय आहे इन्फॉर्मेशन. तर हे जे पद असणार आहेत तर 5 संवर्गांबाबत ही काय असणार आहे, पदभरती असणार आहे. तर गट ब अराजपत्रित म्हणजे विधी सहाय्यक याच्यासाठी जी वेतन श्रेणी असणार आहे ते S15चं वेतन श्रेणी असणार आहे, म्हणजे 41,800 ते 1,32,300 पर्यंत म्हणजे जी तुम्हाला पदे भरायची आहेत आणि यासाठी टोटल 3 पदे आहेत. त्याच्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखकसाठी सुद्धा जे S16चं असणार आहे त्यामध्ये मध्ये सुद्धा तुम्हाला जो बेसिक पे असणार आहे तो 44,900 पासून ते 1,42,400 पर्यंतचा असणार आहे आणि यासाठी 2 वॅकन्सीज आहेत.
त्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखक यामध्ये सुद्धा तुम्हाला S15चा पगार मिळणार आहे. त्यामुळे हे जे पगार आहे तो तुमचा जो बेसिक इथे दिलेला आहे तो 45,000 आहे, 40,000च्या प्लस आहे. त्यामुळे तुमचा जो बेसिक आहे तो असणार आहे, त्यात प्लस महागाई भत्ते वगैरे ॲड होत जाऊन तुम्हाला खूप चांगला पगार इथे मिळणार आहे. तर सगळ्यात जास्त जे वॅकन्सीज आहेत त्या गट क या पदासाठी आहेत आणि जे पद आहे निरीक्षक, तर निरीक्षकमध्ये जरी ते गट क चं पद आहे असं तुम्हाला जरी वाटत असेल तर तरी तुम्हाला जो पगार आहे तो S13चा असणार आहे. जो लेखा कोशागार S14 आणि S13चा जो पगार होता लेखा कोशागार या पदासाठी, त्याप्रमाणेच तुम्हाला निरीक्षकसाठी सुद्धा पगार असणार आहे. आणि हे खूप चांगलं जे वेतन आहे याचं आणि सुद्धा तुम्हाला जे काम करण्याची जी तिथे आहे ते सुद्धा खूप निरीक्षक म्हणजे तुम्हाला एक सुपरवायझिंग टाईप एक जॉब असणार आहे. आणि तुमचं जे वेतन असणार आहे ते जो बेसिक पे असणार आहे 35,400 ते 1,12,400 पर्यंत असणार आहे. आणि यासाठी जी टोटल पदे असणार आहेत ती 121 पदांसाठी असणार आहे. त्यामुळे गट क चं जे निरीक्षक हे पद आहे तर ते 121 पद आहेत आणि प्लस S14 लेवलचा तुम्हाला पगार मिळत आहे आणि जो खूप चांगला असणार आहे. आणि ही जी परीक्षा असणार आहे ती TCS घेणार आहे. फॉर्म फिलिंग याची स्टार्ट झालेली आहे आणि त्याची जी लास्ट डेट असणार आहे ती 3 ऑक्टोबर 2025 असणार आहे. तर तुम्ही लवकरच याचे फॉर्म फिलिंग स्टार्ट करा, ठीक आहे. आणि याबद्दल तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही या इथे जाहिरातीमधील संबंधीबाबत जे विचारणा त्यांनी दिलेला आहे त्यांचं जे हेड ऑफिस आहे तिथे सुद्धा तुम्ही मेल करू शकता. त्यानंतर तुमची जी परीक्षा शुल्क असणार आहे ते 1000 रुपये असणार आहे आणि जे मागास प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 900 रुपये फीज असणार आहे. तर आपण इथे बघूया की निरीक्षक या पदाची पात्रता काय आहे जे 121 पदांसाठी असणार आहे. तर निरीक्षकमध्ये तुम्हाला इथे टोटल 121 पदे आहेत. तर सर्वसाधारण 43 आहेत, महिलांसाठी 36, खेळाडूंसाठी 6 आणि माजी सैनिक यांच्यासाठी 18 पदे असणार आहेत. तसेच पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी सुद्धा खूप चांगली वॅकन्सीज आहेत, 11 पदे आहेत. भूकंपग्रस्तांसाठी 1 आहे, प्रकल्पग्रस्त 6 आहेत. ओके. आणि या ज्या पदांसाठीची जी अर्हता आहे तर उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. म्हणजे तुम्हाला निरीक्षक या पदासाठी फक्त तुम्हाला डिग्री लागत आहे किंवा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर वेल अँड गुड किंवा दिलेला आहे त्यांनी तिथे. त्यामुळे पदवी किंवा पदवीपेक्षा उच्च शिक्षण म्हणजे तुमची जरी डिग्री असेल तरी तुम्ही या पदासाठी इलिजिबल असणार आहात. 121 पदांची ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि तुम्हाला खूप चांगली सुवर्ण संधी आहे की तुम्ही लवकरात लवकर या पोस्टपर्यंत पोहोचू शकता. त्यामुळे तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीशी संपर्क साधा आणि हा फॉर्म फिलिंग करा. ठीक आहे. त्यानंतर अजून काही अपडेट असेल जे इतर आहे, गट कचं जे दुसरं पद आहे वरिष्ठ लिपिक, ते सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल 31 पदे आहेत आणि तुमचा जो पगार आहे तो S8 लेवलचा असणार आहे. ते 31 पदे आहेत आणि यासाठी सुद्धा तुमची जी अर्हता असणार आहे, तुमची एक पदवी असणं गरजेचं आहे किंवा पदवीपेक्षा उच्च शिक्षण. उमेदवाराने इंग्रजी टंकलेखनात 40 शब्द प्रति मिनिट म्हणजे इंग्रजी टायपिंग 40 पाहिजे तुमच्याकडे किंवा यथास्थिती मराठी टंकलेखनात 30 शब्द प्रति मिनिट म्हणजे तुमच्याकडे मराठी 30चं सर्टिफिकेट अथवा इंग्रजी 40 म्हणजे दोघांपैकी एक लागणार आहे. तर तुम्हाला हा सुद्धा फॉर्म भरायचा असेल वरिष्ठ लिपिकचा तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यामुळे हे खूप चांगली सुवर्ण संधी आहे. तर 3 ऑक्टोबर 2025 ही लास्ट डेट असणार आहे. तुम्हाला अशाच माहिती जाणून घ्यायच्या असतील आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.